हॅलो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी भेंडीची भाजी करणार आहे. इथे एक टोमॅटो घेतला आहे, भेंडीची भाजी आहे म्हणजे भेंडी आहे, मी एवढी कापली आहे, एवढी कापायची बाकी आहे. आणि टोमॅटो घेतलं आहे, मिर मिरची, कांदा आणि कढीपत्ता. तर हे सगळं आपल्याला कापून घ्यायचं आहे. आणि आता मला टोमॅटो कापायचा आहे आणि भेंडी पण कापायची आहे. तर भेटूया कापल्यानंतर. हे सगळं आपण कापून घेतलेलं आहे. आता तेल तापलं आहे, तर ह्याच्यामध्ये मोहरी टाकूया पहिले आणि मग मोहरी टाकली, त्याच्यानंतर मग आपण हे कढीपत्ता टाकूया, कांदा, मिरची हे टाकून घेऊया. तर तेल तापलं आहे आणि मग ह्यात आपण कांदा टाकलाय, मिरची टाकली आणि कढीपत्ता टाकलाय. तर ह्याला थोडंसं तर ह्याला थोडंसं आपण फ्राय करू. तर आता कांदा बऱ्यापैकी फ्राय झालेला आहे. तर आपण ह्यात जो कापलेला आपण टोमॅटो होता तो टाकून घेऊया. तर आता आपण टोमॅटो कापलाय, टोमॅटो टोमॅटो पण टोमॅटोला पण आपण थोडंसं फ्राय करून घेऊया. आता भेंडी टाकूया. भेंडी आपण एवढी कापलेली आहे, तर मग आता ही भेंडी टाकायची. आता भेंडी टाकली आहे. तर अंदाजे आता आपण मीठ टाकूया. मीठ टाकलं आपण. आता एकदा हलवून घेऊया. आता आपण थोडीशी हळद टाकूया.
थोडीशी हळद टाकू, म्हणजे टाकली आहे. आणि मग ह्याच्यावरती पाच मिनटं झाकण ठेवूया. आता ह्याच्यावरती पाच मिनटं झाकण ठेवूया. भेंडीची भाजी झाली आहे, शिजली आहे मस्त. आणि कधीही भेंडी धुतल्यानंतर लगेच कापायची नसते, पहिले धुवून घ्या, मग पुसा त्याला नीट आणि मग कापा. जर अशी भेंडी धुवून मग पुसून मग जर बनवली ना तर ती सुटसुटीत होते. आणि आता आपली भेंडीची भाजी बघा किती मस्त झाली. जर तुम्हाला आपली रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्ही भेंडीची भाजी कशी करता आणि तुमची भेंडीची भाजी कशी झाली.